आपण पाहत आहोत विश्वविनायक न्यूज, ग्रामीण जनतेचा बुलंद आवाज.
माडज पाटी जवळ भीषण अपघात, तिघांचा मृत्यू. गुलबर्गा लातूर रोड बनला मृत्यूचा महामार्ग. उमरगा तालुक्यातील लातूर उमरगा रोडवरील माडज पाटीजवळ दिनांक सतरा रोजी सायंकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास पिकअप जीप व दुचाकीच्या भीषण अपघातात तिघांचा मृत्यू झाल्याची भयानक घटना घडली आहे. संबंधित अपघातात लातूर जिल्ह्यातील औसा तालुक्यातील मंगरूळ येथील दीपक दीपक वसंत रामपुरे वयवर्ष सत्तावीस व आकाश सूर्यकांत रामपुरे वयवर्ष पंचवीस हे दोघे सख्खे चुलत भाऊ काही कामानिमित्त उमरगा शहरात आले होते. येथील काम आटपून ते दुचाकीवरून क्रमांक एम एच पंचवीस ए एन शून्य पाच चोपन्न गावाकडे परत निघाले असता एक ट्रक चालक पिकअपला क्रमांक एम एच पंचवीस पी चौतीस शून्य आठ धडक देऊन निघून जात असतानाच त्या क्षणी पिकअप चालकाने दुचाकीला जोराची धडक दिली. त्यात दीपक रामपुरे, आकाश रामपुरे या दोघांचा मृत्यू झाला, तर जीपमध्ये चालकाच्या बाजूला बसलेला उमरगा तालुक्यातील येळी येथील दिगंबर दिगंबर गिरजाप्पा कांबळे वयवर्ष सत्तावन्न या शेतकऱ्याचा मृत्यू झाला. तर जीप चालक संतोष स्वामी व मारुती रेड्डी हे दोघेही येळी तालुका उमरगा हे जखमी झाले आहेत. माडज येथील विश्वविनायक न्यूजचे प्रतिनिधी वैजनाथ उर्फ नाना काळे यांनी पळसगाव तालुका उमरगा येथील अजय कदम यांची उमरगाकडे निघालेली पिकअप जीपला थांबवून वैजनाथ काळे व अजय कदम या दोघांना मिळून अपघातग्रस्त तिघांना पहिल्यांदा खाजगी रुग्णालयात दाखल केले. तेथे डॉक्टरांनी तपासून तिघांनाही मृत घोषित केले. तेथून मृतदेह उपजिल्हा रुग्णालयात नेण्यात आले व यावेळी नातेवाईकांनी मोठी गर्दी केली होती. अपघाताची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक अश्विनी भोसले, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीकांत भराटे यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. उमरगा प्रतिनिधी विकास गायकवाड, विश्वविनायक न्यूज.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी विश्वविनायक न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.